11 फेब्रुवारी 2025 रोजी ICC champions ट्रॉफीसाठी निवडलेल्या टीम इंडियामध्ये बदल करण्यात आला. यशस्वी जयस्वालच्या जागी वरुण चक्रवर्तीला दुबईला जाणाऱ्या 15 खेळाडूंमध्ये स्थान मिळालं. या घोषणेमुळे संघातील फिरकीपटूंची संख्या चारहून पाच झाली. भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील दुसरा सर्वात यशस्वी गोलंदाज आर अश्विनने या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले होते. त्याच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये तो म्हणाला की, मला समजत नाही की टीम इंडिया इतक्या फिरकीपटूंना दुबईला का घेऊन जात आहे. प्रश्न उपस्थित करण्यात अश्विन एकटा नव्हता. भारताचा माजी क्रिकेटपटू दिनेश कार्तिक देखील यावर गप्प बसला नाही. तो म्हणाला की, संघात पाच फिरकीपटूंची निवड करणे कदाचित खूप जास्त आहे. मात्र तब्बल 20 दिवसानंतर निवड समितीचा हा निर्णय योग्य ठरताना दिसत आहे. 2 मार्चला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने न्यूझीलंड विरुद्ध विजय मिळवला. यात वरुण चक्रवर्ती जायंट किलर ठरला. त्यामुळे त्याचं जगभर कौतुक केलं जात आहे. आता सेमीफायनलमध्ये भारतीय संघ पुन्हा कांगारू संघासमोर असणार आहे. यात वरुण चक्रवर्ती पुन्हा अशी खेळी करेल का? संपूर्ण काही जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा, ज्याने आधीच उपांत्य फेरीत स्थान निश्चित केलं आहे, त्याने प्लेईंग 11मध्ये चार फिरकीपटूंचा समावेश करण्याचा जुगार घेतला. कर्णधाराची ही खेळी केवळ प्रभावी ठरली नाही, तर आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाची सर्वात मजबूत बाजू असल्याचं दिसून येत आहे. याचे सर्वात मोठं कारण म्हणजे न्यूझीलंड विरुद्ध भारतीय फिरकीपटूंना रचलेला इतिहास. या सामन्यात भारतीय फिरकीपटूंनी 9 विकेट घेतल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासातील एका सामन्यात फिरकीपटूंनी घेतलेली सर्वोत्तम कामगिरी आहे. यापूर्वी 2004मध्ये पाकिस्तानच्या फिरकीपटूंनी केनियाविरुद्ध 8 विकेट्स घेतल्या होत्या. त्याच्यात काहीतरी वेगळं आहे. ते किती प्रभावी ठरू शकतात हे आम्हाला पाहायचं होतं. न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यानंतर कर्णधार रोहित शर्माने वरुण चक्रवर्तीबद्दल असं सांगितलं. वरुण चक्रवर्तीला 2021च्या T20 विश्वचषकात प्रथमच टीम इंडियामध्ये स्थान मिळाले आहे. त्यावेळी वरुण चक्रवर्ती हा भारतीय क्रिकेटचा मिस्ट्री स्पिनर मानला जात होता. पण टीम इंडियाची ही चाल फसली. 3 सामने खेळल्यानंतर वरुण चक्रवर्तीला एकही विकेट मिळाली नव्हती. या स्पर्धेनंतर वरुण चक्रवर्ती टीम इंडियातून बाहेर पडला होता. मात्र वरुण चक्रवर्तीने IPL मधील आपली चांगली कामगिरी सुरूच ठेवली आणि 3 वर्षानंतर पुन्हा टीम इंडियात आपलं स्थान निश्चित केलं. त्याच्या पुनरागमनानंतर वरुण चक्रवर्तीने 15 T20 सामन्यांमध्ये 33 विकेट घेतल्या आणि चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी आपला दावा जोरदारपणे मांडला. पहिल्या 2 सामन्यांमध्ये कर्णधार रोहित शर्मा 3 फिरकी गोलंदाजांसह मैदानात उतरला होता. मात्र वरुणला यामध्ये संधी मिळाली नव्हती. जेव्हा भारताने उपांत्यपूर्वी फेरी खेळण्याचा निर्णय घेतला तेव्हा रोहित शर्माने वरुण चक्रवर्तीचा प्रयत्न केला. यावेळी वरुण चक्रवर्तीने निराश न होता क्रीजवर गोठलेल्या विल यंगला त्याच्या दुसऱ्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूवर बोल्ड केलं. यामुळे टीम इंडियाच्या सामन्यात पुनरागमनाचा मार्ग मोकळा झाला नाही, तर उपांत्य फेरी आणि अंतिम फेरीत भारतीय क्रिकेट संघासाठी फिरकीपटू किती महत्त्वाची ताकद असू शकतात हे देखील ठरवलं. 44व्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवर वरुणने न्यूझीलंडचा कर्णधार सँटनरचा ऑफ स्टंप उखडला, तेव्हाही त्याचा पुरावा मिळाला. बोल्ड झाल्यानंतर सँटनर काही क्षण क्रीजवर स्तब्ध उभा राहिला. जणू त्याचा विश्वासच बसत नव्हता की तो इतका धीट कसा झाला. पुढच्या 6 चेंडूंमध्ये वरुणने हेनरीची विकेट घेतली आणि कुलदीपने विलियम्सची विकेट घेतली आणि भारतीय संघाला न्यूझीलंड विरुद्ध 44 धावांनी विजय मिळवून दिला. सामन्यानंतर वरुण चक्रवर्ती म्हणाला, "मी सुरुवातीला घाबरलो होतो, कारण मी इतके एकदिवसीय सामने खेळलेलो नाही. काल रात्री मला कळाले की मी खेळत आहे. ही खेळपट्टी वळण देणारी नव्हती, पण योग्य ठिकाणी गोलंदाजी केल्याने मदत झाली." हे केवळ वरुण चक्रवर्तीबद्दल नाही. आतापर्यंत भारतीय फिरकीपटूंनी या स्पर्धेत चांगली गोलंदाजी केली आहे. मग ते कुलदीप यादव असो किंवा रवींद्र जाडेजा असो किंवा अक्षर पटेल असो. तिन्ही सामन्यामध्ये तिन्ही फिरकीपटूंनी एकाच सामन्यात 6पेक्षा जास्त इकॉनॉमी रेटने धावा खर्च केल्या नाहीत. कुलदीप यादव हा देखील फिरकी गोलंदाज आहे, ज्याने ग्रुप स्टेजमध्ये भारतासाठी सर्वाधिक विकेट्स घेतल्या. कुलदीप यादवने आतापर्यंत 6 विकेट घेतल्या आहेत. अक्षर पटेलने आतापर्यंत 3 सामन्यात 29 षटके टाकत 129 धावा दिल्या आहेत आणि 4 विकेट्स देखील घेण्यात तो यशस्वी झाला आहे. या काळात अक्षर पटेलचा इकॉनॉमी रेट फक्त 4.4 राहिला आहे. रवींद्र जडेजाने 3 सामन्यात 2 विकेट घेतल्या आहेत, पण त्याची गोलंदाजीही तगडी झाली आहे. 24 षटकात जडेजाने 4.7च्या इकॉनॉमी रेटने केवळ 113 धावा दिल्या आहेत. भारतीय संघाला जवळपास प्रत्येक सामन्यात महत्त्वाच्या प्रसंगी विकेट्स दिल्या आहेत. एवढंच नाही तर फिरकीपटूंच्या तंग गोलंदाजीचाही विरोधी फलंदाजांवर चांगलाच परिणाम झाला असून जवळपास त्या सामन्यात भारतीय फिरकीपटूंसमोर प्रतिस्पर्धी फलंदाज दडपणाखाली दिसले आहेत. राजकीय आणि सुरक्षेच्या कारणास्तव भारतीय क्रिकेट संघ ICC champions ट्रॉफीसाठी पाकिस्तानला जाण्यास नकार दिला होता. या कारणास्तव चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजन हायब्रिड मॉडेलवर केलं जात आहे. भारत आपले सर्व सामने दुबईत खेळत आहे. दुबईच्या खेळपट्ट्यावर फिरकीपटूंसाठी फायदेशीर मानल्या जातात. दुबईत खेळण्याचा फायदा भारताला मिळत असल्याचं विरोधी संघातील खेळाडूंचंही मत आहे. दुखापतीमुळे स्पर्धेत खेळत नसलेला ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सने नुकतेच याहू ऑस्ट्रेलियाला सांगितलं की सर्व सामने एकाच मैदानावर खेळण्याचा फायदा भारताला मिळेल. भारत आधीच मजबूत संघ आहे आणि साहजिकच कोणत्याही संघाला एकाच मैदानावर सर्व सामने खेळणे फायदेशीर आहे. खरं तर क्रिकेट विश्वात सुरुवातीपासूनच फास्ट बॉलर्सचा बोलबाला राहिलेला आहे. पण भारतीय संघाचा कणा असणारा स्पिनर्सचा प्रभाव तुम्ही न्यूझीलंडच्या सामन्यात पाहिला असेल. आता 4 मार्च रोजी भारतीय संघ आणि ऑस्ट्रेलियामध्ये पहिला सेमीफायनल सामना होणार आहे. यासाठी भारतीय संघ पूर्णपणे सज्ज झालेला दिसत आहे.
आपण अनेकदा पाहिलं आहे की ऑस्ट्रेलिया संघ प्रेशर असणाऱ्या सामन्यात उत्तम कामगिरी करत असतो, पण यावेळी गोष्टी मात्र त्यांच्यासाठी सोप्या नसणार आहेत. भारतीय संघाचे हे स्पिनर्स जे आपला चेंडू वळवण्यात यशस्वी झाले की कंगारू संघ ढासळू लागणार आहे. आता यावरून वरुण चक्रवर्तीच्या कामगिरीमुळे त्याच्यावर देखील मोठी जबाबदारी असणार आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना देखील मैदानावर काही काळ टिकून उभं राहावं लागणार आहे, कारण ऑस्ट्रेलिया देखील भारतीय संघाला चितपट करण्याच्या हेतूनेच मैदानात उतरणार आहे. भारतीय संघाच्या सगळ्या गोष्टी फिट बसल्या की थेट तिकीट टू फिनाले भारताला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारतीय संघ कसा खेळ करेल? याबद्दल तुमची काय मतं आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.